दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर.
गाईस गाईस इथं भांडण चालू आहे. गाईस इथं भांडण चालू आहे. इथे भांडण चालू आहे.
Jyoti Patil मॅडमचा या कलाकार Premier League दोन हजार पंचवीसच्या दरम्यान भक्ती ठाकूर यांच्या भक्ती ठा ठाकूर.
पार्टी बिटी काय नाही बदलली,
मी बोलत होतो ते बरोबर, या दोघी पार्टी बदलून.
पार्टी बदलून आम्ही एकच बदली.
हा, ते माझ्या टीम मध्ये कटाबे द्या, माझ्या टीम मध्ये कटाबे द्या, कारण यांचे डोले फुटतात.
नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही. शांती घे. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog तुमचं सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तर चला मित्रांनो, मी आज निघाली आहे पनवेलला. मी बॅनर टाकला होता का आपल्या कलाकार लोकांची मॅच आहे असा म्हणून, आणि दीडशेपेक्षा जास्त कलाकार तिकडे येणार आहेत. सगळे रील स्टार म्हणजे आपल्या इकडचे कल्याण साईडचे पण आणि नवी मुंबई साईडचे पण सगळे मिळून आहेत तिथे. आणि बघूया आता काय होतं. पहिलाच वर्ष आहे त्यांचा कलाकार प्रीमियम लीगचा. तर मी तर चाली आहे, मी तुम्हाला दाखवेन आपल्या या ब्लॉगमध्ये पूर्ण मी तुम्हाला दाखवेन कसं काय आहे. सोबत अनुराधा आहेच माझ्या, तिला पण आमंत्रण केलेलं आहे. तर आम्ही दोघीजणी एकसाथ निघतोय आता पनवेलला. तर चला आपण निघूया. तर मित्रांनो, मी आता आले अनुराधाच्या घरी. आम्ही दोघीजण एकसाथ निघणार आहे आणि तुम्हाला मी दाखवते. मला माझा मेकअप म्हणजे लगेच होतो, पण अनुराधाला किती टाईम बघा, अजून जी तयारी झाली नाहीये.
चला निघा.
तयारी कशी होईल ती, अशी लाडू बिडू खात बसते अख्खा दिवस, तर मग तयारी कशी होईल लवकर.
म्हणूनच लय जाडी झालेली आहे मी.
आता हा लाडू तिने मला दिलेला आहे, हा अनुराधाने स्वतः हाताने बनवलेला आहे.
Oh my God.
तर तो बघू शकता तुम्ही कसा कलर आहे त्याचा. आता खाऊन मी बघते कसं झालेलं आहे. बाय झाला का तुझं? तरी अजून मेकअप बाकी आहे.
चला चला तुम्ही गेले.
इथं भाऊंची पण मेकअप चालू आहे, इथं हिची मेकअप चालू आहे.
मी मेकअप करत नाही, मी त्याचं शोधणार.
तर मला मस्त की काजू कतरी दिलेली आहे आणि दोन हजार पंचवीस मधली पहिली काजू कतरी आहे माझी जी मी खाते. प्रत्येक गोष्ट मी खाताना हेच बोलते, ही दोन हजार पंचवीस मधली माझी पहिली आहे. तर काजू कतरी पहिली आहे, ती मी खाते आता. तर ही आहे अनुच्या पप्पाची गाडी आणि आम्ही आज या गाडीतून चाललोय. आणि आजचे आमचे ड्रायव्हर आमचे आज ओलावाले, हाय करा हाय करा ओलावाले आज आमचे बघा. इथं अनु बसले आणि मी पण बसून घेते लगेच. हे बघा इकडे व्लॉगिंग, इथं व्लॉगिंग. आणि आजचे आपले ओलावाले इतके हँडसम आहेत. इकडे बघा, गाडी पण भारी आहे आणि ओलावाले पण भारी आहेत.
तर चला आता आपण निघूया.
माती माती माती. आणि इकडे आता सगळेजण भेटतील आणि ओळखून येत नाही सगळेजण. आणि सगळेजण इथं बॅक साईडला आहेत.
मला वाटतं सगळे एटीएम मध्ये जाऊन आले.
ऋत्विकने खेळून झालेलं वाटतं ऋतिकचं.
ओ हो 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 हो, गती परिवर्तन, लालच बहुत बुरी बला है मेरे दोस्त. गती परिवर्तन केलं येथे मात्र दुसरं षटक संपुष्टात आलं.
अरे रे, मला वाटलं ते ओळखूनच येत नाहीत कोण. तर इथं प्रवीण पाटील आहेत.
दोन षटकाच्या संपूर्तीनंतर धावसंख्या पोचतीये
थकलेत सगळेजण खेळून खेळून. सगळ्यांची आज सगळ्यांची अवतारा बघा आज खेळून कसे झाले, सुकलेच साप.
एकवीस वर.
झाली तुमची?
अठरा चेंडू चेंडू आणि आणि
आता झालं मॅच झाली. असं वाटतं कुठं गेलेलं आहे, शेतामध्ये काम करून आलेत काय गाईस? तर आज काय ऋतिक, होय ऋतिक, शेतावर गेलते काय तुम्ही आज सगळे?
या षटकामध्ये आपण परत घ्यायचं आहे. सगळ्या
हा कापाला आलते काय यश? आज सगळ्यांचा अवतार झाले एकदम. चला आपण जाऊ आता.
काही परंतु येथे आपण बघतोय बंटी आणि योगेश चांगल्या फॉर्म मध्ये येथे पाहायला मिळतोय.
तर इकडे सगळे स्टेज बसलेत. ऑलविन नाही आपल्या. Happy birthday,
Sachin Mhatre महत्वाची धुरा आहे, कारण आक्रमकता दाखवावी लागणार आहे.
happy birthday, happy birthday, happy birthday, happy new year, happy new year, happy Sankrant.
जी आक्रमकता आपण बघितलं फलंदाजी करताना आपण जी बघितली होती.
विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते ज्योती पाटील यांना सन्मानित करायचं आहे.
तोपर्यंत या सामन्याचा सला सामनावीर होतोय सतीश मसणे. चौदा चेंडूमध्ये चाळीस धावा लागल्या त्यांनी आणि सोहन नाईक आपला हजार रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे. सोहन नाईक केक वर्ल्ड टीमनं आपलं क्षेत्रही सजवलेलं आहे. समोरील टीमनं आपली सलामीची जोडी मैदानात पाठवायची आहे. चला सामना पटपट जलदगतीने चालू करा, अजून चार सामने शिल्लक आहेत.
ज्योती पाटील मॅडमचा या कलाकार Premier League दोन हजार पंचवीसच्या दरम्यान भक्ती ठाकूर यांच्या भक्ती ठा ठाकूर यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. तसेच अनुराधा पाटील मॅडम इथे उपस्थित झालेले आहेत. मी भक्ती भक्ती ठाकूरलाच विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांना सुद्धा सन्मानित करायचं आहे.
स्टेजच्या मागे जेवढ्या गाड्या पार्किंग केल्या आहेत त्यांनी गाड्या काढायच्या आहेत, कारण बाकी खेळाडूंना तिकडे विकेट किपरच्या भूमिकेत पाहायला मिळतोय आशिष म्हात्रे, सुप्रसिद्ध गायक, ओळखीचा चेहरा. सर्व नवनवीन चेहरे पाहायला मिळतात. कलाकारांची जणू काय मांजर तिकडे आली आहे, घडली आहे. या पनवेलच्या भूमीमध्ये कलाकार एकत्रित खेळतायत. क्रिकेटचा हा महासंग्राम. तिसरं षटक, वरवरा चेंडू, धावाना दिलाय नवाकार आणि हा दणदणीत षटकार.
रुपये वीणा पाटील यांच्याकडून. चला, निर्धाव जातोय चेंडू, तोपर्यंत डोंगर होतोय धावांचा मोठा. नऊ चेंडू आणि सत्तेचाळीस धावांची गरज. बेटा जीतना है तो इस बॉलर को बड़े होर से ठोकना है. चलो, नऊ चेंडू आणि सत्तेचाळीस धावांची गरज संघासाठी. उर्वरित षटकातला पुढचा चेंडू. ओहो, चेंडू जातोय हवेत. आशिषदाने टिपला. कॅच विन the match. झेल पकडलाय आणि खेळ संपुष्टात आणलाय सॅमी कालनचा. डीजे.
आग आग बनशी बनशी तुला हिस्सा देव सांगतानशी. आग आग बनशी बनशी तुला हिस्सा देव सांगतानशी.
धन्यवाद, धन्यवाद. तोपर्यंत सागर पाटील फिशिंग युट्यूबर यांचं या ठिकाणी शुभागमन होतोय. त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. त्यांचं स्वागत केलं जाते केपीएलच्या टीमच्या वतीनं. सागर पाटील यांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती यायचं आहे. फिशिंग युट्यूबर. पुढचा बॅट्समन होतोय फोर एंजल टीम कडून सोहम सोहन नाईक. चला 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 चला, धन्यवाद डीजे.
तर कसं माझा काला कपडा, काला चष्मा आणि इकडे काला कलर, काला कलर. यो असं झाले यांचे हाल.
सागर पाटील सरांचा सन्मान करताना पंकज ठाकूर, आमच्या या कलाकार प्रीमियर लीगचे आयोजक.
चला, सामना चालू करायचा आहे. जीतू गायकवाड
सगळ्यांचे असे हे झाले, करपलेली तर हे झाले सगळे रील्स सारखे
गोलंदाजी मार्कवर तयार. केक वर्ल्ड स्टुडिओ टीम कडून.
सगळे. असं वाटतं शेतावरून आले सगळे
मी अक्का साहेबांना विनंती करतो की आपण टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे.
चला पहि-
ए काय करायचं सांग ना.
चला, प्रत्येक षटकारासाठी योगेश पाटलाकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
मी अपूर्वा पाटीलला विनंती करतो की आशिष शिर्के यांना सन्मानित करायचं आहे.
हवेत मारलाय चेंडू, आकाशात गेलेला आहे चेंडू खाली. एक दोन तीन चार पाच आणि हा झालाय नाच. चेंडू होतोय भूमीला दान.
रवीना पेडणेकर यांना सन्मानित करायचं आहे.
चेंडू थांबत नाही, चेंडू होतोय ताप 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 ताप, सीमारेखा पार, चौकार.
मी अपूर्वा पाटील
ए थांब, तुला काहीतरी प्रश्न विचारायचा आहे.
मेरे प्यारे देशवासियों, आ जाओ मैदान में.
किती टी शर्ट बदलत?
आएगा नहीं आए,
हा
आएगा नहीं आए.
इथून रंग व्यासपीठाच्या बाजूने सगळ्यांनी बाजूला व्हा.
पार्टी बदलतो सारखी, एक पार्टीवर राहत नसतो.
स्टेजचा कोपरा धरा सगळ्याही.
चलो
सगळ्यात जास्ती आमचेच रन झाले. आता ते काय क्षेत्ररक्षक घेतात का बॅट बॅटिंग घेतात त्यांच्यावर आहे.
चलो जल्दी.
मग जसं असेल तसं आम्ही उत्तर देऊ. आमचे प्लेअर तर आहेत.
चला, कलाकार प्रीमियर लीग होते आपली आहे, आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. काय असेल स्टेजच्या बाजूला राहून निर्णय घ्यायचा. चला,
आता बघू कसे काय ते यांची क्षेत्ररक्षक आहे का बॅटिंग आहे कसं काय.
हार जीत यश पराभव सर्व आता मानून घ्यायचं आहे.
मस्त. तू कुठे होतीस?
पहिलंच वर्ष आहे.
पपन पपन एक मिनिट. तर सुशील दादा, अं, यांनी सांगितलं की सगळ्यात जास्त स्कोर यांनी मारलाय, पण त्याच्यानंतरचा स्कोर सगळ्यात हायेस्ट आपला आहे.
जेवायला गेलेली का?
तसा पवन केने सुद्धा एक ओपन क्रिकेटर, आपण त्याला आधीच पाहुणा म्हणून ब- आमंत्रित केलं, कारण की त्याला खेळण्याची संधी इथं आपण दिली.
या ठिकाणी व्यासपीठावरती आसन असते, त्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतोय केपीएलच्या सर्व टीम कडून, ज्यांच्याकडून सन्मान चिन्ह लाभलेत या संपूर्ण महासंग्रामासाठी, केपीएल साठी.
मी नाही खात, लिपस्टिक खाऊन मोकळं झालं ते पहिले.
षटकातला पुढचा चेंडू, चेंडू मारल्यावरून जाते हवेत, सीमारेखा पार आणि हा धडधडीत षटकार.
नाही मयूर नाही.
आणि पुढच्या वर्षी पपन सर, पुढचा दुसरा पर्व असेल तिथं ऑप्शन घेऊन खेळाडू सिलेक्ट केले. या दोन्ही.
आता मात्र हवेत मारला चेंडू, चेंडू काय थांबत जातोय सीमारेखा पार आणि हा धडधडीत षटकार.
Thank you D J, thank you, thank you, thank you.
धन्यवाद डीजे.
तर नाणेफेकीचा कॉल येथे होतोय P R production P G production.
तर गाईस इथे चालले मॅच आणि इथे आमचं चाललंय फोटोशूट. फोटोशूट झालं चालू आहे आणि कॅमेराला एवढा असताना सुद्धा मोबाईल मध्ये फोटो चालू आहे.
पुन्हा एकदा लावलाय षटकार डीजे. करा, टीम मीटिंग घेऊ नका. एक चांगला गोलंदाज, प्रसिद्ध गायक
नुसता कलाकार लोकांचा धुमाकूळ झाला इथे खाली, धूळ उडवले सगळी कलाकार लोकांनी.
किरण पाटील यांना विनंती करतोय. धन्यवाद डीजे, धन्यवाद.
Thank you, thank you.
मागच्या सामन्यातला मागच्या सामन्यातला सामनावीर ठरतोय सचिन म्हात्रे, त्यांना विनंती करतोय किरण पाटील यांना आपल्या शुभ हस्ते त्यांना सामनावीर हा किताब देऊन त्यांना अगर प्रगति करनी हो तो टाइम की बहुत कीमत करनी है. Time is money, money is time. Thank you. बोलो भारत माता की.
एक नंबर अँकरिंग. जय.
चला,
गाईस गाईस इथे भांडण चालू आहे.
साहिल स्ट्राईकला खेळतोय प्रवीण जी म्हात्रे, स्वतः संघ मालक एंजल प्रोडक्शन, एंजल प्रोडक्शन वा इकडं.
गाईस इथे भांडण चालू आहे. इथे भांडण चालू आहे. इकडे बघा काय चालू आहे. चला एक फोटो काढू तोपर्यंत. हारला का जिंकला? हाय
तो धावते तो तोंड दाखवून
आजच्या
ओ
ठेवल्यात ना त्या.
सत्रामध्ये ज्याने तीन चेंडू मध्ये तीन बळी मिळवले होते, तीन गडी बाद केले होते, तोच अमोल येतोय, कमबॅक करतोय.
हारला का जिंकला? हारला का? हारला. अरे बापरे, असू दे असू दे. आ-
चेंडू मात्र डॉट बॉल मृत
<laughs> देवा,
अरे ते लिंबू लागतं कसं
घोषित करतायत पंच. चला स्पीडअप करा, लवकरात लवकर हा सामना आपल्याला संपवावा लागणार आहे.
स्वस्त आहे बोलला, स्वस्त आहे म्हणून लागले.
विनंती असणार आहे, उद्या सुद्धा
स्वस्त असलं ना
स्वस्त आहे,
क्रिकेटची रणधुमाळी.
ते लगेच नाचतात, तेच लागतं.
जाऊ दे, कोणी जिंकलं तरी आपलीच आहेत.
आता मात्र पुन्हा
ते बांधून मार
झोपलेला का कधीपासून एका ठिकाणी आहेस? भूक याला जेवायला नाही दिला का?
तंगऱ्या तंगऱ्या वरती करून याला बांधून
तुमचं काय, हारले का जिंकले?
संघनायक मयूर दादा.
सगळं हारले. कुठं कुठं भांडतात?
मगाशी मागील सामन्यामध्ये आपण थ्रो साठी बाद केला होता गोलंदाज, आठवतोय?
ही का?
का बोला, काय बोला का? नाही नाही, काय बोला यो, काय बोला काय? अंबरनाथच्या
बाद केलं होतं, परंतु कंटिन्यू केली का बॉलिंग?
कावला बोललास, मला एक कावळी तरी बोलायचं होतं. नाटक्या.
अच्छा, बाद केली होती, त्यामुळे हा गोलंदाज गोलंदाजी करू शकतो.
तर पिया
अमोल भाग्यवंत मागील सामन्यामध्ये हॅट्रिक ज्याने केली होती.
जिंकला का तू? जिंकला का? जिंकला का?
चला स्पीड अप, प्लीज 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 प्लीज, वेळ नका घालू प्लीज, विनंती करतोय.
नाही, एकच आहे ना, सेम आहे ना? सेम आहे. हारले का? तो बोलतो हारला बोलतो. उद्या दुसरा राऊंड आहे तुमचा.
बिचाराला नाही बॉल नाही बॅट, धावरत होत. इथं जा, तिथं जा, इथं जा, तिथं जा. काय करील तो?
देव हो ना, भूक लागले त्याला.
काय करील?
चालले काय? हारले का जिंकले?
चाललीच नाही, चाललास.
चा- चाललीच बोली का मी त्याला?
बघा ज्योतिताई एक कलाकार आहेत आणि एक ब्लॉगर सुद्धा आहेत. या क्रिकेटच्या मॅचेंचे व्लॉग करताना दिसत आहेत. ही लीगच कलाकारांची आहे, कारण की सर्व कलाकार एकत्र येऊन ही लीग खेळवली जाते आणि सुंदर असं आयोजन.
खूप खूप आहेत, खूप आहेत.
पहिला वर्ष आहे, पहिला पर्व आहे. या पहिल्या पर्वातला आजचा हा पहिला दिवस आहे. उद्या याहून अधिक मजा येणार आहे, कारण की पारितोषिक कोणाला भेटणार आहे, बक्षीस पहिला दुसऱ्या नंबरचा पारितोषिक कोणाला भेटणार आहे समजा.
आले टेन्शन टेन्शन चौका.
आणि प्रणित खोलच्या बॅटमधून निघालेला खणखणीत असा चौकार. स्वतःचा खातं उघडतोय प्रणित चार धावांनी.
तुमचा जावई चाललाय आता, तुमचा जावई चाललाय.
उद्या ठीक साडेआठ वाजता डीपी प्रोडक्शन आणि फोर एंजल प्रोडक्शन उपस्थित आहेत.
जावई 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 जावई
तर उद्या ठीक सकाळी साडेआठ वाजता आपण येस पावणे नऊ वाजता टॉस उडवला जाईल, नऊ वाजता पहिला चेंडू टाकला जाईल,
जावयांचं लक्ष नाही, जावई चाललेले आहेत. नाही, इकडे भक्ती एकदम पूर्ण फुल स्पीड मध्ये आहे जावईला करण्यासाठी.
नंतर ओव्हरची पॅनल्टी लावली जाईल. दोन्ही संघांना विनंती आहे, दोन्ही संघांनी लक्ष द्यायचंय.
काग तू रडते काजलचे आई, काग तू रडते काजलचे आई, ज्याची होती त्याने घोड्यावर बसून नेली गो, ज्याची होती त्याने टांग्यानं बसून नेली. काजल लेखी तुझं लाडकील कवर, मोत्याचं घासतील मन भर.
कुठं होती का? होती कुठं? मी वरती होतो. अजिबात दिसल्या वरती आलीच नाही तू. ही दिसली आपल्याला, मला आता दिसली तेव्हा मी आली. इथे इथे लफडा झालेला आहे.
धावसंख्या झाली आहे ती तीस, पाच धावांची गरज. तीन चेंडू, तीन चेंडू आणि पाच.
काय बोलता?
तीन चेंडू आणि पाच धावा, पाच धावा.
आणि हिला तर दिसलोच नाही. तुम्हाला दोघींना नंतर बघतो.
पार्टी बिटी काय नाही बदलली, सगळ्या
गाईस, मी बोलत होतो ते बरोबर, या दोघी पार्टी बदलून.
पार्टी बदलली ना, आम्ही एकच बदली एकच पार्टी.
हा, ते माझ्या टीम मधनं कटाबे द्या, माझ्या टीम मधनं कटाबे द्या, कारण यांचे डोले फुटतात.
नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही. शांती घे. चल तिकडे मॅच खेळायला जाऊ, मॅच खेळायला जाऊ.
गौरवाचा पुढचा चेंडू, चेंडू, चेंडू. ठाकूर,
बोल जय बाप्पा की.
अभिनेत्री हिनल ठाकूर यांच्या शुभ हस्ते
अरे बोल ना दल्ले. छान वाटला.
Man of the match,
छाती धकधक करत होती पण अं, आमची टीम आहे Team studio.
man of the match कुठे? Man of the match please.
त्याच्या आधीची मॅच पण एकदम कडक झालेली, पण थोडा उन्नीस झाला.
Ishan, Ishan,
यावेळी सगळ्या प्लेयरनी आपली इज्जत राखली, त्याबद्दल बरं वाटलं. आता उद्या तरी खेळायला म्हणजे जोश येईल. बोल जय बाप्पा की. अबे बोल ना दल्ले.
तीस तीस.
माता की.
आदरणीय आमची सगळ्यांची लाडकी अभिनेत्री हिनल ठाकूर यांच्या शुभ हस्ते हा.
दादा, आम्ही बोलतो थोडेसे, थांबा.
थोडेसे थोडेसे एवढे जण आहेत, जास्त बोलायचंय मला.
थोडेसा
थांब, मी येते तिकडे, मी येते.
फर्स्ट टाइम मला मॅन ऑफ the series गाडी भेटलेली आहे. ते सर्वांचा सर्व.
धन्यवाद.
चला गाईस, बाय. खूप छान आहे, आता उद्या भेटू. तर आता आम्ही निघालोय आणि सगळी गँग पण निघाले. चला दादा, बाय बाय बाय. फोटो पाठव मला नक्कीच.
या, नक्की या.
तर अ, इकडे बघा काय आपली पंक्ती ना.
हा, मेन्स अँड
मेन्स अँड वुमेन्स वेअरचा आहे. कधी आहे?
एकोणीस तारखेला.
एकोणीस तारखेला आहे. तर चला.